वनराई गृपच्या वतीनं रंगपंचमी उत्सव जल्लोषात साजरा. जळगाव जामोद वनराई ग्रुपचा अनोखा उपक्रम. जळगाव जामोद तालुक्यातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा वनराई नावाचा ग्रुप आहे. ग्रुपच्या माध्यमातून समाजसेवा घडावी या उदात्त हेतूनं हा ग्रुप तयार करण्यात आला. जळगाव जामोद तालुक्याला लागून असलेल्या सातपुडा पर्वत परिसरातील वृक्षांचं संवर्धन आणि जतन करण्यासाठी या ग्रुपचे सदस्य निस्वार्थ प्रयत्न करतात. त्याच अनुषंगानं नुकतीच 14 मार्च रोजी पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करून निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला. गोरगरिबांना मदत करणं, रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणात आर्थिक मदत, पूरग्रस्तांना जीवन उपयोगी साहित्याचं वाटप असे विविध उपयोग राबवत असलेल्या वनराई ग्रुपच्या वतीनं आज सकाळी 6 वाजता रंगपंचमी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये पंजाबराव पाटील, ॲडव्होकेट रवींद्र काकडे, महादेव बाठे, गजानन कुटे, गौतम वानखेडे, राजू वाढे, वाल्मिक ठाकरे, नरुसेठ चांडक, मुकुंद वानखडे, भानुदास वानखडे, विनोद वानखडे, मधुकर पुदाके, गजानन इंगळे, श्रीकृष्ण बोळे यांच्यासह ग्रुपचे सर्व सदस्य प्रामुख्यानं उपस्थित होते.
आता लावली.
Happy Holi.
Happy Holi. बरं ना तर आता.
<laughs>
गाणं, गाणं, गाणं.